मित्रांनो नमस्कार. Polity by M G R या युट्यूब चॅनलवरती मी मिथुन राठोड आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आठ जुलै एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये काँग्रेसकडून एक तज्ज्ञ समितीची स्थापना करण्यात आली होती. तर या समितीमध्ये एकूण आठ सदस्य होते. तर या समितीचा प्रमुख उद्देश काय होता? तर संविधान सभेचा संहिता तयार करणे. जर आपण बघितलं, या समितीच्या दोन बैठका झाल्या होत्या. पहिली बैठक दिल्लीमध्ये पार पडली आणि दुसरी बैठक मुंबई येथे पार पडलेली आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर ह्या समितीचे आठ सदस्य होते. पंडित जवाहरलाल नेहरू हे अध्यक्ष होते. त्यानंतर हुमायूं कबीर, के एम मुन्शी, अय्यंगार, के टी शाह, एम असफ अली, के संतामन आणि गाडगीळ. त्यानंतर अध्यक्षांच्या शिफारशीवरून कृष्णा कृपलानी याची सदस्य म्हणून नेमणूक करण्यात आली होती. जर ह्या सदस्यांचा शॉर्टकट ट्रिकनुसार जर आपण लक्षात ठेवायचं झाल्यास कशा प्रकारे लक्षात ठेवू शकतो? तर पंडित जी ने कबीर और मुंशी से कहा कि ये शाह और अली दोनों सगे हैं. पंडित जी ने म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू, कबीर, हुमायूं कबीर, मुन्शी, के एम मुन्शी, की म्हणजे कृष्ण कृष्णा कृपलानी, त्यानंतर ए म्हणजे अय्यंगार, त्यानंतर शाह, के टी शाह, अली, असफ अली, त्यानंतर सगे म्हणजे संतामन आणि गाडगीळ. तर अशाच प्रकारे शॉर्टकट ट्रिकसाठी आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.